नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभ दुपार सर्वांना. स्वतंत्र दिनांच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग तुम्ही म्हणाल की आज हे काय व्हिडिओ आहे, असा कसा पीठ घेऊन, तर आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल काय आहे काय नाही ते. सर्वप्रथम कणिक मळायची आहे आणि कणिक मळते वेळेस आपण ज्या ज्या भांड्यात कणिक घेतलेली आहे तो भांडं सरकतो वट्यावरून, त्यामुळे अगोदर काय करायचं आहे, एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यावर आपलं ताट ठेवलेलं आहे आणि पीठ घेतलेलं आहे, त्यात चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून उंडा करून घ्यायचा आहे. हे बघा, उंडा करते वेळेस आपलं ताट अजिबात सरकत नाही, कारण आपण कॉटन कपडा ठेवलेला आहे. आणि जर कॉटन कपडा नसेल तर टिश्यू पेपर असतो ना, आपण किचनमध्ये वापरतो, ते ठेवायचं आहे. थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि ते ठेवायचं आहे आणि नंतरच मग ताट त्याच्यावर ठेवायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायचं आहे. आता ज्या नवीन मुली कणिक मळता येत नाही त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. आपण एकदम पटकन पाणी जास्त घालून कणिक मळायचं नाही, थोडं थोडं घालून मळायचं आहे. आता मी थोडं थोडं पाणी लावून कणिक मळून झाल्याच्या नंतर उंडा थोडासा नरम केलेला आहे आणि उंडा घेतलेला आहे बाजूला. आता हे बघा, ताटाला जी असते ना खूप कणिक लागलेली असते. काय होतं एखाद्या वेळेस की खूप चिकट कणिक असते आणि मग ताटाला खूप लागलेली असते. आपण काय करतो, नखानं खरडितो, नाहीतर काय करतो एखाद्या चमच्यानं खरडितो, त्यावेळेस आपलं भांडं खराब होतं. तर आपल्याला तसं न करता काय करायचं आहे, त्या भांड्याला ज्या भांड्याला कणिक लागलेली आहे त्यावर थोडंसं सुक्कं पीठ टाकायचं आहे आणि हातानं असं चोळून घ्यायचं आहे. तर थोडंसं 2 मिनटं लागतं साफ करायला आणि जास्त वाळत पण नाही, काही नाही, भांडे घासताना सुद्धा काही त्रास होत नाही. तुम्ही बघू शकता एकदम धुतल्यासारखं ताट निघालेलं आहे, तेल लावायची गरज नाही, काही नाही. सुक्या पिठानं असं चोळून चोळून काढून घेतलेलं आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकून ह्या उंड्यात मिसळून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून त्यानंतर मग उंडा मळून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम ताट स्वच्छ झालेलं आहे. आपल्याला घासताना सुद्धा टेन्शन नाही की ताट खराब होतं म्हणजे घासायला वेळ लागतो, जास्त वेळ लागतो किंवा भिजत घालावं लागतं, तसं काही नाही. एकदम धुतल्यासारखं ताट झालेलं आहे. आहे का नाही छान कमालची किचन टिप्स? मग तुम्हाला कशी वाटली ही माझी किचन टिप्स नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्या कोणी नवीन मुली स्वयंपाक शिकत आहेत त्यांच्यासाठी तर खूप उपयोगी आहे आणि माझ्या ताईंसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. मला पण टेन्शन असतं की बाबा हे ताटाला खरकटं लागलेलं कसं काढू. आता टेन्शन मिटलं का नाही सर्वांचं? श्री स्वामी समर्थ.